भरग्यां न तुमी तुम्ही तुमका येवकार आज जाणून घेऊया गीता विषयी गीत गिदाड वलचर वडोला वा शिकारी पक्षी पण हेर शिकारी सुकण्या भशेन तो शिकार करिना तर फक्त मेल्ल्या जनावरांचे मांस खाऊन जगता केन्नाय चुकून गीत मरपूक आयिल्ल्या लहान प्राण्यांचे हल्लो करतना दिसल्यात एका गिदाक मेल्ले वा मरपी जनावर दिसले काय थोड्याच वेळान थंय खूप गिदां जमतात गिदां फक्त ताजे मास खातात ते खूप दिस उरले जे खायनात विशेष म्हळ्यार ती खातना अन्न भायर उडयनात मुखार असा ते पुसून खातात गीद आवाज करिनात फक्त फुतकार सोडतात या सुकण्यांचो मनीस जातीक सगळ्यात व्हडलो उपेग जाता तो म्हणल्यार ते राना गावांनी मेल्ले जनावर खाऊन सोंपयता ताका लागून दुर्गंध येना रोग दुयेंसां जायनात भो गिदार वाराची वारां उडप शकतात कांय वेळार दिसभर ती मळबात असतात सात्तीस हजार फूट उंच पासून ती उठतात तांची नदर नाक एकदम तिश्ण आसता तांकां पैसुल्ले दिसता वास येता तां दोन किलोमीटर पैस गोरू पासून स्पष्ट दिसता भुरग्यांनो त्यांची प्रतिकार शक्ती बरी लागून असून त्यांल्यारा आणि हेर कसलीच दुयेंसां सहसा जायनात त्यांचे मेचे केस ताका लागून मांस खातना कुडके पाखांनी शिरकनात सैमान तांकां दिल्ली देणगी ती माणसाळतात सहसा एकठांय भोंवतात संवसारांत तेवीस जातीची गीत असतात ऑस्ट्रेलिया आणि अंटार्क्टिका सोडल्यावर हेर सगळेकडे ती असौदा जाती नष्ट जावपाच्या जा मार्गार असतात तातुन इजिप्शियन गीत ही एक जात आमच्या भारतात फक्त जाती मेळटात गीतचं रामायणात उल्लेख असा रावण जेव्हा सीतेक वरतालो ताका आडॉन झगडपी जटायू व हो गीत गीत गरुडा परस शक्तिमान असता तर भग्यां असे हे गीत आदल्या त्या ते गोयात दिसताले पण आता सहसा दिसनात बरे तर मेळचे फुडले खेळात वाचात अभ्यास करात